हम्म, मुलांनो मजेत ना? आता तर होळी आणि रंगपंचमी जवळ आली आहे. दिवाळी जसा दिव्यांचा आणि मिठाईचा सण असतो तसा होळी, धुळवड, रंगपंचमी हा रंगांचा सण असतो सर्वांना. आणि सर्वात जास्त मस्ती तर तुम्ही मुलंच करतात आणि हा सण एन्जॉय करता, मजा मस्ती करता, पिचकारीने रंग पाणी भरून एकमेकांच्या अंगावर उडवता, फुग्यात पाणी भरून एकमेकांवर उडवता, गुलाल लावता आणि एकमेकांच्या गळ्यात गळे घालून नाचता. अशीच रंगांची होळीची गोष्ट आज मी म्हणजे शिल्पा नानी तुम्हाला सांगणार आहे. जशी सरला मिन्नी हिंदीत सांगते तशीच. गोष्टीचं नाव आहे अनोखी होळी. ऐका हां. अनु नावाची एक मुलगी होती. ती मोठ्या बंगल्यात राहत होती, मोठ्या शहरात आईवडिलांबरोबर राहत होती ती. तर तिचा तिची आई एके दिवशी तिला म्हणाली, अनु, आता यावेळची होळी सोमवार मंगळवारी आली आहे. म्हण होळी आणि धुळवड सोमवार मंगळवारी आली आहे, म्हणजे शनिवार रविवारला लागून चार दिवस सुट्टी. तर ह्यावेळी मी तुझ्या काका काकूला आणि आजी आजोबांना पण बोलवलं आहे, कारण जितके जास्ती लोक असतील तितकी जास्ती मजा करता येईल. More the merrier. मी सर्वांना बोलवलं आहे. अनुचा चेहरा कसानुसा झाला. ती म्हणाली, आई तुला तर माहिती आहे ना, मला रंग लावायला आणि रंग लावून घ्यायला मुळीच आवडत नाही. आणि हे रंग लावायचं आधी लावायचे आणि नंतर तासन तास ते धुवून काढायला घासत बसायचं तोंड आणि अंग, मला नाही आवडत. आणि हा बिट्टू तर नेहमीच मला रंग जबरदस्तीने लावतो. आता तर काका काकू पण येणार म्हणतेस, मी नाही खेळणार हा होळी. त्यावर अनुची आई म्हणाली, अगं एरवी तर तुला रंग तू रंगात किती रमतेस, पेंटिंग करतेस, पण नेहमी रंगाची होळी आलीस की तू नाटक करते. त्यानिमित्ताने आजी आजोबा व काका काकूशी भेटी पण होतील व होळी पण छान होईल साजरी. रंग खेळणं हा प्रेमाचा सण आहे, रंगाचा सण, यामध्ये वाईटावर चांगल्याची जीत असणारा हा सण आहे. अनु काहीच नाही बोलली आणि चुपचाप आपल्या खोलीत जाऊन म्हणजे रूममध्ये जाऊन बसली विचार करत की दिवाळी किती छान सण असतो, दिव्यांचा आणि मिठाईचा, आणि हा रंग ही रंगांची होळी अजिबात छान नाही. काय मजा येते एकमेकांवर हा रंग टाकण्यात. आणि कधीकधी तर रंगांची ॲलर्जी पण होते स्किनवर, म्हणजे आपल्या कातडीवर वाईट परिणाम होतात. असा विचार करत असतानाच अनुला झोप लागून गेली व थोड्याच वेळात तिला काही आवाज आला म्हणून तिने खिडकीतून वाकून बागेत खाली पाहिलं तर बा तिच्या चेहऱ्यावर एकदम हसूच उमटलं. तिला काय दिसलं माहिती आहे? की बागेत काही रंग होते, बादल्या भरून आणि पिचकाऱ्या पण होत्या आणि कोणी रंग पण खेळत होते. कोण खेळत होतं माहिती आहे? बटाटा म्हणजे आलू आणि भोपळा दोघे गोलमटोल हातात पिचकाऱ्या घेऊन रंग खेळत होते, हसत होते, ओरडतही होते. होली है भई होली है, बुरा न मानो होली है. रंग खेळता खेळता थांबले. अनु ब बघतच होती. तर तिने दोघं एकमेकांना म्हणाले की आता इतरांवरही आपण रंग टाकू. आणि दोघंजणं गडबडत कोलांट्या उड्या मारत निघाले. अनु हे दृश्य पाहून मजा येत हसू लागली. आता बटाटा आणि भोपळा थांबले तर अनुही थांबली, पाहत होती. जांभळं वांग हिरवी टोपी घालून झोपलेलं होतं. त्याच्यावर पिचकारीने आलूनी आणि भोपळ्याने रंग टाकले आणि म्हणाले, उठो बाई उठो, होली है बाई होली है, बुरा न मानो होली है. वांगे झोपेतून खडबडून उठले व म्हणाले, अरे अरे कोण आहे कोण आहे, माझ्या अंगावर कोण पाणी टाकतंय? आणि मा आलू आणि भोपळा पाहून जोरजोरात हसत होते. तर वांग पण रागारागाने बाहेर आलं आणि म्हणाले, थांबा थांबा, मी तुम्हाला सोडणार नाही, मी येतोय बाहेर. तुमची हिंमत कशी झाली माझ्यावर रंग उडवण्याची व मला ओला चिंब करण्याची? तुम्हाला त्या दिवशीचं भांडण लक्षात नाही का? आपलं तर बोलणंही बंद होतं एकमेकांशी, कट्टी होती आपली. तेव्हा हसून बटाटा म्हणाला, अरे यार सोड ना, भांडण तंटा आणि काय घेऊन बसलास, आज रंगाची होळी आहे, विसर ना भांडण, चल ये एकमेकांच्या गळ्यात गळे घालून भेटू व भांडण विसरू, पुन्हा मजा करू, हसू गाऊ नाचू, ये. आणि वांगे पण म्हणाले, ओके, आजपासून पुन्हा मैत्री चालू. एकमेकांवर रंग टाकून हसत होते सर्व आणि म्हणाले, चला आता आपण भेंडी राणीकडे जाऊ. तर ते गेले. तिथे भेंडी ताठ्यानं सरळ सोट उभी होती व म्हणाली, अरे अरे थांबा थांबा, बघा माझ्यावर रंग टाकू नका हं, तुम्हाला माहिती आहे मला रंग अजिबात आवडत नाहीत, रंग खेळायला अजिबात आवडत नाही. आणि हो, हिंमत असेल तर माझ्या तोंडाला लावा बघू रंग. तर बटाटा आणि वांगांना वाटले की ही इतकी अंग ताणून ताठ उभी आहे, हिच्या तोंडापर्यंत आपण कसे पोचणार, ही तर इतकी उंच आहे. मग वांग वांग आणि बटाटे एकाच्या अंगावर दुसरे उभे राहिले आणि भेंडीच्या तोंडापर्यंत पोचले व तिला रंग लावला. रंगीबेरंगी झालेली भेंडी इकडून तिकडे पळू लागली व बटाटा, भोपळा आणि वांगे पिचकारीने तिच्यावर रंग उडवीत बसले. भेंडी म्हणाली, थांबा थांबा, मला पण तुमच्यावर रंग उडवायचे व रंग लावायचे आहेत तुम्हाला, पण माझ्याजवळ रंगच नाहीत ना. तेव्हा बटाटा आणि वांगे म्हणाले, काही हरकत नाही, आम्ही देतो ना तुला रंग.
ती म्हणाली, ओके, पण हे तर तीन चारच रंग आहेत. तर बटाटा म्हणाला, या तीन चार रंगापासून मिसळून आपण अनेक रंग तयार करू शकतो. भेंडी म्हणाली, कसे? तर बटाटा म्हणाला, बघ, हे असं लाल रंगामध्ये पांढरा मिसळून गुलाबी तयार झाला व लाल रंगामध्ये पि पिवळा मिसळून बघा कोणता रंग झाला. भेंडी उंच उडी मारून म्हणाली, वा वा, नारिंगी ऑरेंज रंग तयार झाला. आणि आता लाल आणि निळा मिळून बैंगणी रंग तयार झाला वांग्याचा. तिकडून गोल मटोल टोमॅटो पण आला व तो म्हणाला, हॅलो मित्रांनो, हॅपी होली, हॅपी होली, मजा करते वाटतं खूप. बटाटा म्हणाला, होय, तुलाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रा, तू पण मजा करायला ये. लाल लाल टोमॅटो म्हणाला की तुम्हाला माहिती आहे का होळी का सा मनवतात ते? तेव्हा सर्व म्हणाले, हो हो, आम्हाला माहिती आहे. फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला हा सण साजरा करतात. एकमेकांवर लाल, गुलाबी, निळा, पिवळा रंग लावून पिचकारीने रंग उडवून रंगाची होळी मनवतात. त्या दिवशी वाईटावर चांगुलपणाची जीत होते असं म्हणतात. टोमॅटो म्हणाला, बस एवढंच माहिती आहे की आणि काही? त्यावर सर्व म्हणाले, आणि काय, आम्हाला नाही माहिती. तर टोमॅटो म्हणाला, मला आणि एक गोष्ट माहिती आहे, त्याची कथा मी तुम्हाला सांगतो, ऐका हां. एक राजा होता हिरण्यकश्यपू नावाचा. त्याला खूप वरदान मिळाले होते. त्याला आपल्या शक्तीचा व शौर्याचा खूप अभिमान म्हणजे गर्व झाला होता. तो म्हणायचा, मी खूप शूर व शक्तिशाली आहे, देवांपेक्षाही जास्ती. तो स्वतःला तर ईश्वरच समजायला लागला. तो राज्यातल्या लोकांना म्हणजे प्रजेला म्हणाला की मी इतका शूर व शक्तिशाली आहे, तेव्हा आजपासून तुम्ही मलाच ईश्वर समजायचं, माझीच पूजा करायची, इतर कुठल्याही देवांची पूजा नाही करायची. लोकांना तर हे पटत नव्हतं, पण राजाच्या भीतीने सर्वजण त्याचीच पूजा करू लागले. पण त्याचा मुलगा होता ना प्रल्हाद, तो म्हणाला, भगवान विष्णूंचा भक्त होता. तो म्हणाला, नाही नाही बाबा, तुम्ही शक्तिशाली जरूर असाल, पण ईश्वर नाही बनू शकत. तुम्ही भगवान विष्णूंची बरोबरी नाही करू शकत. हे ऐकून राजा खूप क्रोधित झाला, खूप राग आला त्याला. त्याला वाटलं आपलाच मुलगा जर असं म्हणू लागला तर बाकी लोक आपल्याला ईश्वर मानणारच नाहीत. म्हणून त्यांनी आधी तर प्रल्हादाला नीट समजावून पाहिलं आणि तरीही तो राजाला ईश्वर मानायला तयार नव्हता. हे पाहून हिरण्यकश्यपूने राजाने प्रल्हादाला मारून टाकण्याचा प्रयत्न केला.
त्याला डोंगरावरून ढकलून मारण्याचा प्रयत्न केला, हत्तीच्या पायाखाली तुडवण्याचा प्रयत्न केला, उकळत्या गरम तेलाच्या कढईत टाकून मारण्याचा प्रयत्न केला, पण तरीही प्रल्हादाचे प्रत्येक वेळी भगवान विष्णूंनी रक्षण केले. प्रल्हाद मेलाच नाही. मग हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला बोलवलं. तिला अग्नीचे वरदान होते की ती आगीने जळणार नाही म्हणून. तर राजांनी सांगितलं की होलिका, तू या होळीची लाकडं पेटवू ना तेव्हा त्या चितेवर बस व प्रल्हादाला मांडीवर घे. मुलांनो, तुम्ही होळी पेटवताना पाहिली आहे ना? लाकडे, झाडीच्या झाडाच्या सुक्या फांद्या, गोवऱ्या असं मिळून होळी पेटवतात ना? तशीच होळी पेटवली आणि खूप मोठी होळी होती ती. आणि होलिका त्या त्यावर बसली. हिरण्यकश्यप राजाची बहीण होती ना होलिका, ती ती त्या चितेवर बसली आणि प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली. भक्त प्रल्हादाने विष्णू भगवानाची प्रार्थना केली हात जोडून, आणि काय आश्चर्य, होलिका तर आगीत जळून गेली आणि प्रल्हाद आगीपासून वाचला. भगवान विष्णूंनी त्याचं रक्षण केलं. विष्णू भगवान नरसिंहाचं रूप घेऊन आले व एका खांबातून प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपूचे म्हणजे त्या राजाचे, प्रल्हादाच्या वडिलांचे पोट फाडून त्याला मारून टाकले. गर्विष्ठ हिरण्यकश्यपूच्या वाईटावर नरसिंहाच्या नरसिंह रूपातल्या भगवान विष्णूची म्हणजे ब्र भक्त प्रल आणि भक्त प्रल्हादाची जीत झाली. टोमॅटो म्हणाला, कळली का गोष्ट सर्वांना मित्रांनो? बटाटा म्हणाला, होय होय कळली आम्हा सर्वांना. पण टोमॅटो म्हणाला, मी रंग खेळणार नाही, कारण हे केमिकलवाले रंग मला सहन होत नाही, त्याचा आपल्या स्किनवर म्हणजे कातडीवर दुष्परिणाम होतो. तेव्हा बटाटा म्हणाला आणि भोपळाही म्हणाला, अरे हे केमिकलवाले रंग नाही, पळसाच्या फुलांपासून म्हणजे पलाशच्या फुलांपासून बनवलेला नैसर्गिक रंग आहे हा, त्यांनी काही नुकसान होणार नाही कातडीला म्हणजे स्किनला. तेव्हा चला आनंदाने मजेत रंग खेळूया. बटाटा, वांगे, भोपळा, भेंडी एकदम उड्या मारून नाचायला लागली टोमॅटो भोवती. हे पाहून अनु पण खूप खुश झाली आणि म्हणू लागली, हॅपी होली, हॅपी होली. बडबडताना अनु जागी झाली. खिडकीतून खाली बागेत पाहू लागली तर तिथे ना भेंडी होती, ना वांग बटाटा, ना भोपळा, ना रंग, ना पिचकाऱ्या.
अन मग अनुला कळलं की ती स्वप्न पाहत होती, पण खुश होती. धावत धावत ती किचनमध्ये गेली तर आई बाबा टेबलभोवती बसून चहा पिताना दिसले. तर अनु आईच्या गळ्यात पडून म्हणाली, हॅपी होली आई, हॅपी होली बाबा. त्यावर आई बाबा म्हणाले, अगं मराठीत शुभेच्छा द्यायच्या तर होळीच्या शुभेच्छा सर्वांना असं म्हणायचं अनु. हो हो, होळीच्या शुभेच्छा, होळी सर्वांना आनंदाची जावो. आई बाबा अनुकडे आश्चर्याने पाहू लागले. अरे हिला तर होळीच्या रंगाचा नावानेही इतकी चीड येत होती आणि आज इतकी खुशीत कशी? आणि आई म्हणाली, अगं आजच होळीच्या शुभेच्छा देतेस, अजून तर चार दिवसांनी आहे होळी. त्या अनु म्हणाली, माहिती आहे, पण मी रंग खेळणार नाही, रंग खेळणार आहे यावेळी, कारण टोमॅटोनी मला कथा सांगितली आहे होळीची व फुलांपासून रंग कसे बनवायचे याची, तेही सांगितलं टोमॅटोनी. तर आई म्हणाली, ठीक आहे, आपण पण बनवू पळसाच्या म्हणजे पलाशच्या फुलांचा रंग. अनु टाळ्या वाजवू लागली. बाबा म्हणाले, अगं बाजारातसुद्धा आजकाल हर herbal colours मिळतात, तेही आणू आपण. अनु म्हणाली, हो हो, आता मी बिट्टूशी पण मैत्री करणार आहे, बट्टी करणार आहे आणि आम्ही दोघं मिळून रंग खेळणार. मी त्यालाही भक्त प्रल्हाद, हिरण्यकश्यपू आणि होलिका यांची गोष्ट सांगेन व रंगपंचमी हा राधाकृष्ण यांच्या प्रेमाचा उत्सव आहे हे पण सांगेन. हा प्रेमाने, रंगानी, मैत्रीनी, आनंदानी सर्वांनी एकत्र मिसळून साजरा करायचा सण आहे. भांडण विसरून एकमेकांना माफ करण्याचा हा दिवस आहे, असंही अनु म्हणाली. मुलांनो, आवडली का ही अनोखी होळीची गोष्ट?
हाँ, ऐसी और कई मज़ेदार कहानियाँ आप मेरे यूट्यूब चैनल पर सुन सकते हो. सब्सक्राइब कर बेल बटन ज़रूर दबाना ताकि आप मेरी कोई भी कहानी मिस ना करो. अच्छी लगे तो लाइक बटन दबाना और कमेंट्स भी भेज सकते हो. शेयर बटन पर क्लिक कर कहानी आप अपने दोस्तों के साथ शेयर भी कर सकते हो. और अगले हफ्ते फिर मिलूंगी एक नई.